goa म्हटलं की डोळ्यासमोर उभं राहतं युरोपसारख्या अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असं राज्य. डोळे दिपवणारे सुसज्ज रस्ते, पूल, रेल्वे आणि विमानसेवा बघितल्यावर goa किती पुढारलेला आहे असं वाटणं साहजिकच आहे. पण याच गोव्याच्या काही गावांमध्ये आजही रस्ते, पूल यांसारख्या मूलभूत गरजांसाठी लोकांना संघर्ष करावा लागतो असं म्हटलं तर तुम्हाला खरं वाटेल? याची पडताळणी करण्यासाठी आपल्याला जावं लागेल दक्षिण गोव्यातील सांगे तालुक्यातील कावरे पेर्ला गावात. पश्चिम घाटाच्या घनदाट अभयारण्याच्या पायथ्याशी वसलेलं कावरे पेर्ला हे गाव. या गावात बांकल आणि काजूर अशा दोन लहान वस्त्या आहेत. परकीय गुलामगिरीतून मुक्त होऊन गोव्यानं पासष्टी ओलांडली, पण आजही या गावातील लहानशा नदीवर पूल नसल्यानं स्वतः ग्रामस्थांनाच लाकडी पूल बांधावा लागत आहे. पावसाळ्यात हा पूल पाण्याखाली गेला की गावाचा इतर भागांशी संपर्क तुटतो. अशावेळी कोणी आजारी पडला तरी त्याला आरोग्य केंद्रात नेणं महाकठीण होऊन जातं. म्हणूनच बहुतांश गावकऱ्यांनी आपली वडिलोपार्जित घरं सोडून शहराची कास धरली आहे. पण आजही या गावामध्ये सहा कुटुंब संघर्षमय जीवन जगत आहेत.
येवपाक त्रास जाता न्हू गाडी हाडपाक, सांकवान येवंक पडटा.
आतां हे गिमा तुमकां गाडी घेवन येवपाक मेळटा.
गिमा गाडी हाडूंक मेळटा म्हणून पावसा ना, पावसा वयर सांकव घालूंक जाय, झाड मोडलें जाल्यार सांकव घालूंक मेळना.
सो आतां तुमी हे पुला बद्दल कोणाक सांगलेलें पयलीं?
जायत्या लोकांक सांगलां.
अशें म्हणलेलें आमदारा बी, पूण आमदारान कांय बरें घेतलें ना ते.
सो तुमकां हांगा पूल जाय.
हय, पूल जाय.
आतां तुमी स्थानीक पंचाक या अशें कोणाकय अशें मुखार घाल हें म्हणून कितें सांगलेलें आसा केन्नाय?
पंचान अशें हें केलें सांगलेलें म्हणून घातलें म्हणटा तें, म्हणून तें जायना न्हू, पास जायना न्हू फुडें मागीर.
आतां तुगे हांगा भाट आहा.
ना, मागीर थोडें हांगा इल्लें.
ओके, तुका ते पावसाक तुका येवपाक मेळना ते भाटां, तुका सांकवान चलोन वचपाक पडटा.
ना. हय.
आनी समज झाड पडलें सांकवाचें, मागीर कितें पर्याय आहा?
मागीर कांय ना, मागीर भायल्यान येवपा पडटा.
चड पयस आहा तें डिस्टन्स.
हय, तें भरपूर पयस.
सो तुमची कितें डिमांड आहा आतां?
एक पूल जावचो सो.
नांव कितें तुमचें?
नरेंद्र गांवकर.
पुला लागोन
खूब त्रास जाता आमकां येवपाक. भुरग्यांक थिंगसान हिंगा पावोवपा जाय, हिंगसान मागीर परत व्हरपा येवंक जाय. आं, आनी वचों आमकां ह्या भुरग्यांक सामको त्रास हाल.
आतां एम्बुलन्स बी कितें जाय जाल्यार कितें करता मागीर?
कितें करपा हें, वचपा न्हू थिंगा वलतार वचपा हें चलत थिंगसान घरा कडच्यान.
आनी आतां गिमाक पळयला तुमी उदकांतल्यान क्रॉस जाता.
हें बांदता न्हू तें कानेल तो हें फुगयता न्हू, ब्लेड घालता आनी उदक फुगयता, मागीर वचपा खंयच्यान?
तें उदकां इतलें उदकां येता भुरगीं भुरग्यां म्हणून त्रास आतां सांकवा वयल्यान येता.
आतां पावसा हे सांकवा शिवाय दुसरें कांय ना.
ना, दुसरें कांयच ना आमकां.
सो तूं कितें कितें मागता सरकाराक, कितें पूल जावपा जाय म्हूण मागता?
हय, आनी कितें म्हणपा, पुलूय जायना आमकां.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.